मॅडम, मला U T I झालाय, खाली खूप खाज सुटते मला.
बरं, युरिनची तपासणी झाली आहे का तुझी?
नाही अजून.
आपण युरिन तपासलेलीच नाही. हे बघ, काय असतं, जेव्हा तुला U T I होतो, म्हणजे युरिनमध्ये जेव्हा इन्फेक्शन असतं, तेव्हा तुला भरपूर जळजळ होते किंवा शू करताना भयंकर दुखतं, त्याने खाज नाही सुटत. जेव्हा तुला खाज सुटती आहे आणि ती पण खालच्या भागाला म्हणजे योनिमार्गाला, तर ते व्हजायनल इन्फेक्शन असतं आणि व्हजायनल कॅन्डिडियल म्हणजे काय, fungalinfection असतं. बुरशीसारखा जो आजार असतो ना, ओलसरपणा राहिल्यामुळे होतो, तर तो असतो. जेव्हा खाली खाज सुटत असते तेव्हा मुलींना वाटतं की मला युरिन इन्फेक्शन आहे, पण हे एकदम गैरसमज आहे. युरिन इन्फेक्शनमध्ये आपल्याला खाज कधीही सुटत नाही. युरिन इन्फेक्शनमध्ये आपल्याला फक्त जळजळ होते आणि शू करताना खूप दुखतं, कधी कधी ताप पण येऊ शकतो. आपण तुझं इंटरनल चेकअप करून घेऊ आणि बघूया आपण fungalinfection का, आणि fungalinfection नसेल तर तुझी युरिन तपासून घेऊ.